तर नमस्कार मित्रांनो, तर आज चालू आहे काय, दिव्या तिकडे बसली किचनवर, किचनवर नाही कट्ट्यावर, नाही का कट्ट्यावर. ए काय करायला लागली, तेल सांगशील. तर चला तुम्हाला दिव्या आज दिवाळी संपली आणि दिव्याला दिवाळी संपल्यानंतर असं गोड गोड खाऊ वाटायला लागलं. तर दिव्या म्हणजे असं मस्तपैकी काहीतरी गोड कर खुसखुशीत. तर आज चालू आहे आपली खुसखुशीत करंजी करायला. तर चला बघू कशी. तर बघा इथं आपली दिव्याचं चालू आहे करंजी करायला, इथं तळायला चालू आहे. तर दिव्याला संपल्यानंतर आवडायला लागले बघा करंजी. आणि होती तवर आव-, आवडली नाही अजिबात दिवाळीत. दिवाळीत ती म्हणायची असली करंजी ती खात असतील काय गोड. आणि
दिवाळीत खाते ती फक्त काटेशेव ही ती खाते ती.
तर दिव्याला आमच्या काटेशेव खायची लय, तिला दिवाळीत तेवढीच आवडतं. तर इथं कशी मस्तपैकी टमटम फुगलेली दिव्यासारखी करंजी खुसखुशीत चालू आहे. आणि हे पहा इकडं एवढे केलेले आहेत आपली मस्तपैकी
ह्याला डिझाईन बघ मी कशी काढते आता.
खुसखुशीत करंजी, एकदम छान फुगलेली टम अशी, ना पातळ ना काय कुटकुट आवाज येणार आहे दिव्या कसे.
मम्मा
तर ही आपली आहे खुसखुशीत मैद्याची करंजी.
लई चांगली
इकडं आहे भाजायला, नाही इकडं तळायला, इकडं ही नवीन कसली तर डिझाईन काढते उगाच.
<laughs> फटली आली काय.
तर हे बघा दिव्या हे तर करती.
हे मोठी मोठी साखर ठेवायची असते का यात? तर मित्रांनो इकडे बघा, ही करंजी करते आणि बघा मोठी मोठी साखर ठेवली.
दरवाजा लागते. मोठी मोठी करंजी म्हणजे काय साखर म्हणजे देवान तुला बत्तीस दात कशाला दिले त्या?
साखर पण फाटलं नाही. इथं बघा, हे खाली बघ, खाली बघ केवढी मोठा आहे ही.
फाटलं नाही ती तुझी चुकी, तुझी चुकी झाली आहे ती.
आता काय करायचं?
फाडू नको अगं. हो का दिव्याने एकच बनवली बरं का, दिव्याने एक सुद्धा बनवली नाही यातली, तेवढी एकच बनवली आणि ती बी फाडून टाकली आहे.
इकडे बघा, हॅपी बर्थडे टू you.
तर हे बघा आपल्या कशा मस्त खुसखुशीत करंजा आहेत. होय दिवाळी झाली तरी बी चालूच आहे. आणि इकडे हे बनवलेले आहेत आणि हे तयार राहिले अजून एवढं राहिले अजून करायचं. नुसतं हसण्यातच बघून घ्यावी करण्यात पटापटा पटा असं लाटून खानाखन करायचे असतात.
गेलो.
हा तसंच अति शहाणपणा केला, अति शहाणा त्याचा बैल रिकामा.
रिकामा रिकामा
अति कैली की माती असते, म्हणून कधी अति करायचं नसते.
माती होत असते. देवाने मला आती करायला शिकवलंय.
कोणाकोणी शिकलीस ग तू अति करायला?
आती कराय तुझ्या कुठे?
हा लाज वाटते का वय ग म्हणून
हा आती कराय तुझ्या कुठे शिकली मी.
आती माझ्यामुळं करते म्हणून. बघा हिच आती करणं माझ्याकडे शिकली म्हणून.
काय खोट बोलती काय मी?
मी काय आती केले?
हम्म, मी काय आती केलंय
सांग ना मी काय आती केले,
तुला माहित नाही का? तू आती काय केलंय ती?
काय केले
काय केलंय तू सांग की.
तुलाच विचारते ना मी.
तू काय केलंय सांग की.
तर गप्पा जाऊ द्या मला इथं
करंजा भाजले
करंजा इथं लाटायच्या पडल्यात हो का, इथे भाजले तेवढ्या.
बघा तुम्ही कशी लागते.
तर मस्तपैकी असं तेल गळण्यासाठी चाळणी वगैरे ठेवली मस्त. आणि कशा करंजा आहेत आमच्या कमेंट करून सांगा.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग सुंदरी सुंदरी.
खुसखुशीत करंजी. होय सुंदरी सुंदरी. पंचवीसचा सव्वीसचा पार येतो का?
येतो की.
सुंदरी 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 करायला लागली तो सुंदरी <laughs> म्हणून म्हणलं.
ए
तर चला एवढं लाटू द्या. दिव्या काय बनवा नाही हो का, ही दिव्याने केली. दिव्या आमची बनवते बरं का स्वयंपाक वगैरे, पण हे असलं नाही अजून. शंकरपाळी ही करते दिव्या आमची, पण करंजीचं कसं आहे साईडला भेटला गेली की फुटते. आता दिव्याने ते फोडून शिनोका ते फोडून ठेवले त्या दोन. आणि इकडं कुठे गेली तो का ती तिकडं फेकली तो का. ही किचन कट्टा साफ करायला हाय आई, तिला काय का नाही. थांब ग थांब.
त्याला हलवत जाऊ नको या. ही लागतंय माणसाला काय होतं ही कळत नाही का तुला? का त्याचं भान नाही का तुला?
होय होय, इथं मला व्हिडिओ बनवायच्या नादात पटकन हलवायला तर पाहिजे ना काय तरी.
मग तिथं नाही का इथं माणसाला लागतंय हे करायला.
तर हे बघा दिव्यानं आता इतक्यात बनवली करंजी. कशी छान आहे, पण दिव्यासारखीच अशी चपटी चपटी आहे, फुगलेली नाही. <laughs> तर चला बाय बाय, या करंजी खायला म्हणा. तर दिव्या फुगून बसली. तर या
तर मित्रांनो या करंजा खायला मी तुम्हा सगळ्यांना बोलवती करंजा खायला.
कमेंटमध्ये करून सांगा मला कोण कोण येणार.
हा, आणि परत नाही बोलवलं की तुम्ही म्हणताय आम्हाला करंजा खायला बोलवलं नाही, म्हणून आधीच बोलवती.
तर चला Bye bye.
Bye.
तर या मस्त मस्त खुसखुशीत करंजा खायला.